हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत झटपट बनणारी शेवभाजी. तर ह्या लॉकडाऊनमध्ये तुम्हाला काही सुचत नसेल की कोणती भाजी करावी, तर ही शेवभाजी ही तुम्ही पटकन बनवू शकता आणि खायला बी खूपच चवदार लागते ही भाजी आणि सगळ्यांनाच आवडते. तर चला तर ही कशी बनवता पाहूया.
अगर मेरी रेसिपी आपको पसंद आई तो please subscribe my channel and press the bell icon ताकि मेरी लेटेस्ट वीडियो की नोटिफिकेशन सबसे पहले आपको मिले।
तर ग्रेव्हीसाठी मी पहिले मसाला तयार करून घेणार आहे. तर मी इथे एक तवा घेतला आहे, तसंच मी थोडं अर्धा चमचे तेल टाकते आणि इथे मी 2 कांदे मोठे घेतले, तर याला मी उभं कापलेलं आहे, याच्यात टाकून घेईल आणि चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला भाजून घेणार आहे. याला सारखं हलवावं लागेल, नाहीतर हा करपून जाईल. पहा, याचा कलर खूप छान आलाय. आता याच्यात मी अर्धी वाटी खोबरं किसून, हे पहा मी अर्धी वाटी खोबरं किसलेलं याच्यात टाकून देणार आहे. त्याला बी थोडंसं भाजून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवणार आहे. याला बी थोडंसं ब्राऊन करून घेऊ. हे पहा, आपलं खोबरं बी चांगलं लालसर भाजून गेलंय. आता मी याच्यात अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 2-4 लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे. याला मी थोडंसं साईडला करून घेईल आणि एक टोमॅटो इथं चिरलेला आहे तो बी टाकून घेईल याच्यात. याने हा टेक्स्चर खूप छान येईल. तर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. हा मसाला व्यवस्थित भाजून गेलाय. आता गॅसची फ्लेम मी ऑफ करणार आहे आणि याला थोडं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात याला बारीक पेस्ट करून घेणार आहे. हे पहा, मी हे मसाला वाटून घेतलाय आणि याच्यात पाणी मी कमी टाकले. तर पाणी शक्यतो कमीच टाका, कारण की जेव्हा आपण याला तेलात टाकू तर तेल आपल्या अंगावर उडणार नाही. तर चला याला आपण फोडणीची तयारी करू. तर इथं मी एक कढई घेतली आहे, गॅसचा फ्लेम मी ऑन करून घेणार आहे आणि याच्यात मी 2 मोठे चमचे तेल टाकेल. तेल थोडं गरम झालं की पाव चमचा हिंग, 4-5 कढीपत्ता आणि यात वाटलेला मसाला टाकून घेऊ.
गॅसची फ्लेम आपण मीडियम करून घेऊ आणि चांगला व्यवस्थित भाजून घेऊ. आता याच्यात आपण मी इथं 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलाय, 1 छोटा चमचा लाल तिखट. तुम्हाला अगर तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही याची क्वांटिटी जास्त घेऊ शकता. 1 छोटा चमचा हळद पावडर आणि 1 चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ. तर यांना व्यवस्थित एकत्र करून घेऊ आणि मसाला इतपत भाजायचा की आपल्याला की तेल आजूबाजून चांगलं सुटलं पाहिजे याचा. हा चांगला मसाला हा भाजून घ्यायला पाहिजे. मसाला व्यवस्थित भाजून गेलाय. आता मी याच्यात मिक्सरचं भांडं धुवून थोडं पाणी टाकणार आहे. अजून थोडं पाणी टाकेल याच्यात. तुम्हाला जितका पातळ या घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यात पाणी टाकू शकता. हे बघा, खूपच छान कट झालाय, कलर बी खूप मस्त आलाय. आता याला मी थोडी उकळी येऊन देणार आहे. मस्त उकळी आली आहे, कट व्यवस्थित झाला एकदम. आता मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि याच्यात शेवभाजीची शेव टाकणार आहे. तुम्ही गॅसची फ्लेम ऑफ केली आहे. आता मी इथं एक बाउल शेव टाकणार आहे. तर ही शेवभाजीची स्पेशल शेव असते, तर मी याच्यात टाकून देणार आहे. शक्यतो कोणी कोणी पहिले डिशमध्ये शेव टाकतात, त्याच्यावर हा कट टाकतात. तर मी हा जो कट केला आहे त्याच्यातच टाकून देणार आहे, जेणेकरून जो कटचा जो फ्लेवर आहे ते शेवमध्ये उतरला पाहिजे. आणि आपली शेवभाजी एकदम मस्त फर्स्ट क्लास झाली आहे. पहा, खूपच सुंदर आहे. आता मी याला 2 मिनिटांनी सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर हे पहा, ही आपली शेवभाजी एकदम फर्स्ट क्लास बनवून तयार झाली आहे. खायला बी खूपच चवदार आहे, कलर बी खूपच मस्त आला आहे हिचा. तर तुम्ही नक्की हे ट्राय करा, तुम्हाला ही भाजी नक्कीच आवडेल. तर जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.